बघ आईच्या गावात.
कोणचा फोन आला बाई? अरे
टाक डायरेक्ट, टाक टाक टाक.
नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आपण चाललो आहे गावामध्ये साप पकडायला. कोणतं साप आहे? नाग आहे. तर खूप मोठा साप आहे. तर आपल्याला बराच मोठा पण बघ
बघ आईच्या गावात.
नाही राहणार ना तो.
भरणीन पण ना राहणार.
ते बघ मोठी मोठी.
टेरणी आहे का?
कसना बघतो बघूनच
हा, जास्त गरम केला ना तो अजून
ना होणार.
अजून माई पोचली नुसतं नुसतं.
सटकत. फन्ना मोठा घरीला आता बघतो. फन्ना बघ, लय जुना साप सटकल. कोणचा फोन आला बाई? अरे ना जाणार.
टाक डायरेक्ट, टाक टाक टाक, लोक टाक. हा.
धर, निघाला आता. पकडला एकदाशी. डर का माहोल था. मित्रांनो, पकडला आपण नाग. तर आता याला पण सोडायला चाललोय. हे बघा, बरणीमध्ये ठेवलाय. लय मोठा आहे, माझ्या इतका जरी असेल इतका मोठा नाग आपल्या गावामध्ये होतं, खिडकाळी गावामध्ये. हे बघा, पकडलाय. इतके साप येतात ना, म्हणजे सीझनच असा आहे ना, पावसाळा सीझन. आता पावसाळा जाणार आहे म्हणून सर्व साप आता बाहेर निघतात. खूपच साप, म्हणजे दिवसात एक दोन असे साप आमच्या गावात निघतच असतात कुठे ना कुठे. लई फोन येतात छोटा झाला, पण जात नाही आपण लवकर. पण हा मोठा नाग होता म्हणून आलतो आपण पकडायला, मित्राच्या घरी होता. तर याला आपण आता सोडायला चाललोय. नदीच्या इथे आलोय. हे बघा, आपण लांबच राहायचं. खालती चाललोय सोडायला. कचरा बघा इथे कचरा आहे. पुढे चालवले त्याला. लय साप सोडले नाही इथं. सरीतच निघाला लगेच. बरणी पलटी कर, तवाच काय होल. जाऊन दे, जाऊन दे. थांब, निघाला आता, पलटी होला.
निघला ग. यो आपल्याकडेच बघत. आला आला आला, माझ्याकडे बघत. निघला मित्रांनो बाहेर. हे बघ चालला. जाऊन दे, दिल्या घरी सुखी राहा. गेला. चल मग काय आता.
जय भोले बाबा.
चला मित्रांनो, आपण पण जाऊया घरी.
असं तुम्ही बघत राहा.
असंच बघत राहा, साप पकडतायत रोहित दादा. कुठे पण नाही दादा आपण पकडायला, फक्त गावातच. असं म्हणजे कोणाच्या घरी असतंय, चावलं वगैरे काय होईल म्हणून जातो पकडायला, नाहीतर आपण गेलो पण नसतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच एंड. Bye bye.